बाई, मरणाची थंडी सुटली होती, आता कुठं जरासं गुण पडलं आणि मी बसले ते मड लगेच गेलं. हा रात्रीची तर अशीच थंडी वाजती बाई, दहा पंधरा अंग अंगावर गोधड्या घेतल्याशिवाय ना हिवत जात नाही पार. काय करावं काय नाही या थंडीला, इतकी थंडी पार हातपाय उलू राहिले. अ
झाली काय तू केलं तर म- मनासारखं?
काय रे बाबा, कस काय आलं तू अचानक? हा
अचानक काय मला तुकारामने सांगितलं
काय सांगितलं?
काजल आली म्हणे आज, परत मुळे होता म्हणे पहिलं.
हा त्याला त्याला बरं माही मा निरोप लागत आहेत.
मग तो चुलत भाऊ आहे पण माझा तर खास जिगरी माणूस आहे.
हम्म हा तेवढं आहे, तू वासावरच वाटतं, मा वासच घेत राहतो, कधी आली न कोणच्या कोपऱ्याने आली न कधी गेली न काय झालं न
बरं तू काय म्हणली होती मला?
काय.
लग्न कोणाशी हो म्हणे, पण पोरग तो लागत.
हम्म आता ही गोष्ट काय बोलायची राहते का?
मग काय बोलली होती तू
हा बोलले होते तेव्हा बोलले होते असंच.
तवा?
मग
तुला मा पोरग लागत नाही का मग?
हं.
हा
का बरं आता काय मला लग्न झालं, नवरा नाही काय मला? हं? नवरा हा
पहिलंच परत मुळे झालं ना. बरं मी काय म्हणतो, काही झालं का नाही मग?
काय जास्त चिटकून नको बस बरं का, अजून मी तुझ्या प्रेमात पडन मग मी नांदायला जाणार नाही.
ते जाऊ दे, काही झालं का मला सांग ना.
म्हणजे हं?
इथं ग
आता काय सांगायची गोष्ट का तुला? काय सांगू आमच्या दोघांच्या प्रायव्हेट मधल्या गोष्टी तुला.
तुझं सगळं प्रायव्हेट मला माहिती आहे ना, तू का सांगू शकत नाही?
तू असा हात नको लावू मला अंगावर हे बघ काटा येतो लगेच.
हं? हा का? मग आता थंडीचे दिवस आहे, काटा येणारच.
हम्म थंडीचे दिवस आहे
मी जवळ असल्यावर काटा नाही यायला पाहिजे तुला.
खरंच रे, थंडी खूप वाढली आहे.
बरं जाऊ दे, काही झालं का नाही मग?
काय झालं बाबा असं काही तसं, आता काय करतो कसं तरी काय.
तू काय बोली केली होती मला? मी त्याला हात लावून देणार नाही म्हणे.
अरे मग इथून एवढं झालं, खाली नाही झालं काही.
म्हणजे आज इथं झालं, इथपर्यंत झालं, उद्या खालीपर्यंत येईल.
तुला माझ्यावर विश्वास नाही का?
अरे मला नाही आवडत तुझं काम आहे.
ऐक ना विशाल,
हे बाय, एक तर मायाशी एक तर मायाशी गद्दारी केली तू.
विशाल ऐक ना, इकडं ऐक ना सोना, चिडू नको ना.
काय नाही भाऊ, मला एकदम बरोबर आहे ना यार. मी बाई एवढा जीव काढला, एवढं सगळं केलं आणि दुसऱ्या बरोबर दुसऱ्या बरोबर झोपताना कसं तुला बघू शकतो मी?
तुला माझ्यावर
त्या तर डायरेक्ट घंटोळ्या कापून घेईन मी.
आता काय त्या समोर जपणार आहे की मी? त्याच्या समोर, त्याच्यासोबत, माझ्यासमोर हे काय बोलणं झालं तो आलं.
वर इथून वरती म्हणजे इथून वरती म्हणजे ते खाली यायला किती टाइम लागणार आहे त्याला?
अरे इथून तर इथून वरतीच फक्त एवढंच पप्प्या घेतला त्यांनी, बाकी काही नाही केलं.
का बरं माणसात नाही का?
हं?
माणसात नाही का तो?
तो कोण माणसाचं तो कोण आता खाली करायचं, मी म्हणलं नको, वरच्या वरच बरं आहे सत्याच्याला तर. देव देव केल्याशिवाय काही करायचं नाही म्हणलं.
म्हणजे म्हणजे तू आता दुसऱ्या मुळाला तुझा कार्यक्रम फिक्स होणार आहे. हा
आता हे बघ, काही झालं ना मी त्याला वाऱ्यावर ठेवते, तू टेन्शन नको घेऊ. त्याला बघते म्हणा ना आज उद्या परवा तेरवा कायच काय, त्यावर प्रेग्नेंट राहीन मी.
हा
बघ तेवढंच वचन दिलं ना तुला की पहिलं पोरग तुझं राहीन राहीन.
त्याच्याबरोबर तू काम करणारच.
आता करावं तर लागणारच ना रे, करावं तर लागणच ना. लग्न केलं म्हणलं करावं तर लागन. मग तुला तर मी म्हणले ते ये म्हणलं माझ्या घरी, माझ्या बापाला सांग की मला लग्न करायचंय म्हणून.
तुझा बाप म्हणजे बाबो निस निस्ता भडकाय.
हम्म मिरची वाटल्यावानी का?
हा हा निस्ता भडकाय, निस्ता असा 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 असंच करीतो निस्ता. यांनी चार पाच बाया ठेवल्या, ते त्याला चालत आणि एक आपलं लफड त्याला सहन झालं नाही.
हम्म. आपल्याला पुढं सैन्य झालं म्हणजे तू माझ्या बापाबद्दल असं काही पण नको बोलू.
बरं मी काय म्हणतो, बरं मी काय म्हणतो ऐक ना, मी काय म्हणतो ऐक ना,
हा, माझ्या बापा असं नाही करत. काय
नाही तर चाल ना पळून जाऊ आपण.
ए माझ्या बापाचं नाक जाईन ना बाबा, मी कसं काय पळून येईन? येडा झाला काय?
आणि तू डागडागिने कुठे गेली लग्नाची?
आहे ना, काढून ठेवलेत मी घरी, मला नाही आवडत घालेल.
ते सुहागरात झाली वाटतं म्हणून तर काढले डागडागिने.
नाही रे असं काही नाही,
मग दागिने कुठे गेले?
घरी काढून ठेवलेत.
घरी का ग?
हे चोराचे भमक उठेले कुठं घालतो मग?
हा हा असं. हे बाय तुझं घड्याळ अजून आहे माझ्याकडं, तो दिलेली चप्पल अजून आहे, अंडरपॅन्ट बी तो आलीच आहे.
हम्म मी दिलेली चड्डी अजून आहे. हा ना,
तो तो दे.
ते घंटुळा बी माझंच आहे ना,
आता तू बेवारच सोडून चालली ना त्याला. आता आता कुठे ते टंग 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 वाजू राहिलं ना ते.
दुसऱ्याकडे जाऊन वाजवलं काय?
तुझ्याशिवाय कोण आहे मला? हं?
हम्म.
तुझ्याशिवाय कोण आहे का मला? हं?
सारखा मुख्य काय घेतो बाई तू? छी.
तोडून घेईन मी तो गाल,
हा वय तिकडं,
लचका तोडून घेईन कुत्र्यावानी.
तू कुत्राच आहे नाही तरी
कुत्र्याचे मी
आहेच.
कुत्र्याचे. बाकी काय चाललं?
नालायक,
हं? काय चाललं बाकी अजून?
जीव नाही लागत तुला सोडून.
हं? हा ना.
हम्म. मला बिलकुल करमत नाही रे बा.
आणि ते का ग, ती तुला कसं आवडला का तू पोरगा?
मला नाही आवडलं पण दादांच्या खुशीसाठी केलं रे मी.
किती बारीक आहे ग तू.
माझ्या कमरा एवढा सुद्धा नाही.
हं? त्याची नुन्नी एवढी असेल का?
होय असं नको म्हणू. त्या दिवशी बाबा हागायला बसला, खाली लोळत होतो पार.
हा
हा अरे त्या दिवशी हागायला बसला अचानक बाबा, ते काय झालं माहितीये का, आमचं संडास चोकअप झालं होतं.
हं.
मग काय झालं,
तू हाक टाकता गेली होती का त्याच्याकडे?
अरे बावळाटा इकडे ऐक मी तर मला काय माहित तो संडासला जायले, मी ज्या वावरात जाईन त्याच्या वावरात तो जायले म्हणून.
म्हणजे संडास बी नाही तुमच्या इथं?
हा संडास आहे पण चोकअप झालं ना रे. मग ते काय झालं, आधी मी जायलो ते हागायला, भया मी हागायला बसेल त्यानं काय मला पाहिलंच नाही.
असं. हं.
त्याने असं आरा तारा पाहिला आजूबाजूला.
नको सांगू मला, जाऊ दे, मला सांगूच नको, मला ऐकायचंच नाही.
माझी इच्छाच नाही.
का रे, ऐक ना, मी तुला इतकं चांगलं सांगते.
नको, काहीच नको सांगूच नको पुढचं मला. मला समजून गेलं तो भावना.
हा ना,
हा, मला काहीच सांगू नको.
खरंच ना.
हा, मला समजलं तो सगळं. बरं मी काय म्हणतो ऐक ना,
हम्म.
मग आता आपण तू परत मुळाला आता किती दिवस आहे इथं?
हा तर आहे आठ एक दिवस.
हा काय, हे बाय, तुझ्या घरच्या लोकांचं लय लक्ष राहतं मावर, बरोबर आहे की?
हम्म. हम्म.
मग अं, टपकन दिवशी टपका मारून आलो असतो.
नाही येडा झाला का? नको बाई, आत्ताच नको. मस्त आपण हॉटेलला वगैरे जाऊ मस्त एखाद दिवशी.
हॉटेलचा दिवस नाही येणार. पागल झाली का? तुला घरचे सोडणार आहे का?
का नाही सोडणार?
नाही, शक्यच नाही, शक्यच नाही. घरचे नाही सोडणार. तू आता इथंच चाल, आपलं हेच लॉजिंग आणि हेच आपलं घर आणि हेच आपलं सगळं. मका
एवढा काय खुश होऊन म्हणून राहिला? मला नाही सरा सरा हात पाय कापत आहेत त्यांनी.
कापू दे, काही कापू दे, फक्त फक्त आपलं मामा मामी कापले नाही पाहिजे, बाकी सगळं कापू दे.
का मामा कापला पाहिजे तिथं गेल्यावर.
नाही कापणार.
हम्म.
किती एवढं लोकांचा ऍक्सिडेंट झाला, कधी असं झालं का कोणाचा मामा कापला?
कोणाचं काम?
दाखवून दे मला असं. एवढे ऍक्सिडेंट होत्या गाड्याच्या गाड्याच्या पत्या, एवढे मोठे मोठे पुरे गाड्या अशा गाड्या.
ते शिरपतरावचा मामा उडाला तुला माहिती आहे का?
त्याचा मामा उडाला म्हणजे त्याचा त्याचा मामा म्हणजे त्याचा आईचा भाऊ उडाला.
नाही रे, तुझी गलत फॅमी झाली, तुझी गलत फॅमी झाली.
हा का?
तसं मामा डायरेक्ट गेला उडून,
म्हणजे पुढचं बोंड उडाला का?
निम्माच राहिला, निम्मा बी नाही, असं एवढं एवढंच लटकेले आता त्याला.
हा का? मग जगलं कस काय ते?
हा हा
जगलं कस काय ते?
जगला आता, वाचलं माहिती कसं वाचलं आता. औषध गोळ्या भरपूर भारी भारी. वर नाही आला, वर नको असं करू, खालीच येतो, जिवंत आहे अजून, पण त्याला कार्यक्रम करता येत नाही आता.
हा काय?
हा त्या दिवशी बाई गजरा मावशी मी गेले बाई पाहायला त्याला.
अरे
अचानक मग मा लग्नाला आला नाही, मग म्हणे लग्न झाल्यावर दर्शन घ्यायला चाल म्हणे मामाचं.
आता का ग?
मग गेले बाई तर तिला पाहते तर त्याचाच मामा दिसला मला.
का ग? का ग? मला एक सांग, आता गजराबाईचं कसं होईन ग? जल मग आता एवढी एवढी नोंदणी त्याच्यावाली, मग गजराबाईचं कसं होईन ग?
हम्म हम्म
एवढा मोठा पोळच्या पोळ हत्तीच्या हत्ती ती, एवढे दिवस तिने हाकीत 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 शिरपुरी घोडा आणला, आणि आता कसं व्हायचं ते?
अं, बोट तू काय टेन्शन घेतो,
लाटणं नाही, मुसळी लागन मुसळी.
जाऊ दे.
लाटण्याने काय होतं तिला?
आपण काय करू, ते तिला आयडिया देऊ, जर्मलचा खलबत्ता नसेल चालत लोखंडाचा आणून देऊ
लोखंडीच कलबाचा लागन तिला. हे असं
मुसळ. तू का म्हणून विचार करू राहिला पण तिचा एवढा?
ते याने किती दिवस त्या याने किती दिवस चालवली ती
कोणी?
आनंदाने?
आनंदरावनी?
आणि मग
अरे आनंदरावची लय मजा जेव्हापासून शे ऐक ना, शिरपतरावचं जेव्हापासून मामा उडाला ना तेव्हापासून आनंदरावची लय मजा झाली, लय खुश येतो गावात हिंडतो.
तात्या हम्म हा का?
हा
मला माझ्याकडून गोळ्या घेऊन जात राहतो तो, मला विचारित राहतो गोळ्या दे गोळ्या दे.
हम्म
पावरच्या गोळ्या लय दिल्या त्याला मी, लय दिल्या.
हा ना. संपतराव म्हणे आता कसं होईन काय होईन. त्या दिवशी लय रडत होता बाबा शिरपतराव जिडा आला तर गजराबाई म्हणे तो घाल म्हणे बाबा त्याचं नाही येतो.
बरं ते जाऊ दे, ते जाऊ दे, ते जाऊ दे, ते ते गजरीला लाव काडी आणि बस शकत तिला. आता थंडी गारठ्याचं. मी काय म्हणतो ऐक ना, चल ना
लगे तो मामा आहे का पण जागेवर? थंडी ना असून तर नसन गेला ना.
कुठं <laughs> चायला. आता मा मामा जागी झाला.
जागी झाला, झोपेला होता काय येतो?
मा मामा आता एकशे वीस डिग्रीला तापेले,
गरम झाला
शंभर डिग्रीला चहा उकळतो, माझा एकशे वीस डिग्रीला आहे. मग तू विचार कर,
बया.
बाजूनच जाणार आहे आज.
नको बाई, फोड येतील नको,
नाही चाल ना चाल ना चाल.
फोड येतील नको.
हे कर
इथं जर कोणी पाहिलं तर म्हणशील ही.
तुला तुला दिवस जायचे कस काय आपण जर काम नाही केलं तर? हम्म
हम्म मग तुला मका सापडले का?
मग मग कुठं चालते, कुठं चालते मग
आता इकडं दुसरं काय बाई, ते या इकडं गेलो असतो ना इकडं तुला.
कुठं? तिकडं नको, ते विहिरीत पडलं बिडलं तर काय करत.
हम्म
जाऊन येतं मक्कामध्ये, मकात बरी, मकात बरी.
मका चालत चल बाबा. हम्म
चल
आई आई लग्न झाल्यापासून वजन लय वाढलं रे मग.
रोज कार्यक्रम करतो.
नाही काय रे बाबा.
काय काय कोण आहे तिकडे कुठे चालली? इकडे
काय झालं
इकडे काय आलती तू? ए, इकडे रे इकडे.
दादा?
हा
संडासला चालले होते, मध्ये साप आहे,
याला घेऊन चालली होती का? काय तुला सांगेल ना?
साप साप आहे मध्ये साप.
लय मोठं बाबा, एवढं जाड तिकडे कोण होतं
अरे मी काय म्हणतो तुला, मी सांगेल ना आता महापुरीचं लग्न झालं, तू विषय सोडून दे. तू काय भेटत तिला? हा
अहो भेटला नाही तो.
बर
मी आगायला चालले होते, मध्ये डबडत तसंच पडलं आणि मी बाहेर आले साप साप करून.
हा
तो म्हणे कुठे कुठे, तो इकडून चालला होता रस्त्यात.
हा का?
हे बा एवढा जाड
मग तो म्हणे
हा मग जाईल त्याला बारा वाट आहे.
गेला याच्यात.
सापाचा नको विचार करू, निघ घरी निघ. जर परत इकडे जायचं तेव्हा कान कान पडत जोडेल तावाले.
मी काय म्हणतो मी काय म्हणतो हे बा, मी लग्नामध्ये येऊन डिस्टर्ब केलं का?
काय तू कोण काय डिस्टर्ब करणार?
केलं का मी?
नाही केलं मग तू काय आता त्याची फेड करून राहिला का? हा मग म्हणजे महापुरीला बाहेर यावं का नाही?
फेडीचा नाही संबंध काही बाबा. मामा मा मामा मामा तुम्ही चुकीचं समजताय, असं काहीच नाही.
मग
दादा मी जाते घरी, येते मी.
हा चाल पुढं. इकडं पाय बास, तिकडं काय पाहतो?
तिचं लग्न झालंय परत आता राव राव तिचा विषय घेऊ नको परत. हा सांगितलं म्हणजे. हा
मामा तुम्हाला एक सांगू का मी, थोड्या दिवसात नाही तिला ईदवा केलं ना मी, तर मी मा- मी माझ्या बापाच्या अवलाद नाही,
काय सांगतो तू जायचं तुझे. हा पाहू तुझा करणार.
समजलं ना?
हा पण तरी तुला जाणार नाही, तरी तुला जाणार नाही, जाणार ठेव नाही जाणार.
का बरं?
हा
मग काय केलं मी? काय नाही मला, काय नाही मला ते सांगा ना.
नाही हा तो तो सगळं पॅक आहे, तो का सगळंच आहे.
हा? काय प्रॉब्लेम आहे माझ्यात?
मला गावात मला गा मला गावाच्या गावात पोरगी द्यायची नाही, संपला विषय.
काय माझ्यात प्रॉब्लेम काय? माझ्यात कमी काय मला ते सांग.
हा मला गावाच्या गावात द्यायची नाही.
माझ्यात प्रॉब्लेम काय?
हा काही गरज नाही.
बाहेर गावाला जाऊन राहतो मी. हा?
हा तू धोकरशी म्हणजे मी पूर्वीचं आज एवढं सोन्यासारखं लग्न करून दिलं, एवढं तिच्या घरी चांगलं. हा तू याच्या अगोदर तू जर मला
का हो मला एक सांगा, तुम्ही पोरीचं चांगलं केलं म्हणत्या, एवढं एवढं ते वांग पाहून दिलं, हम्म
हा. काही नाही काही नाही, तिला चालवतो बिचारीला.
तिथं विचार केला का तुम्ही पोरीचा थोडा तरी?
केला केला तिला आवडला, तिने केला, तिच्या मनाने केलाय. मी सांगितलं बाई तुला पाच हजार दहा मन.
हा?
हा परत तुला विषय घेऊ नको महापुरीचा. हा तुला एकदा सांगितलंय, नाही तर महागात पडेल तुला. आता तिचं लग्न व्हायला ती परत मुळाला येईल, पहिलंच मुळ आहे तिचं. हा आणि लगेच भेटलाय तिला येऊन इकडं.
मग ना तुम्हाला आहे, लक्षात घ्या.
हा याद राख परत. हा ते पाहिजे माई मी तुझा.